नाशिक. प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी करत असताना महापालिकेच्या स्वच्छता विभागातील मुकादम विजय मारू यांना व्यापाऱ्यांनी बेदम मारहाण केली. ही धक्कादायक घटना पखाल रोड, मुंबई नाका हद्दीत घडली आहे. पिकअप गाडीवर कांदा विक्री करणारे व्यापारी प्लास्टिक पिशव्यांचा वापर करत होते. महापालिकेचे मुकादम विजय मारू यांनी त्यांना समजावले असता ही घटना घडली. पोलिसांनी याप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Ranjit Zaparde, M G news, Nashik.
काय झालं काका नेमकं?
मी चाललो होतो माझ्या माझ्या धुनकीत आणि ती गाडी मला दिसली. मी त्याला दुसऱ्यांदा मी बोललो का गा कॅरी बॅगची बंदी चालू आहे, तर तुम्ही वापरू नका. तर अचानक त्याचा बाप आला आणि तुम्हाला कोण अधिकारी आता डायरेक्ट शिव्या द्यायला लागला. आणि मी बोललो, मेरे अधिकारी को क्यों गाल रहे, बोले इसकी माँ का भोसला, म्हणजे आई बाई वरून शिव्या द्यायला लागला. तर मला शिव्या द्यायला लागला. इतक्यात तीन चार जण आले आणि माझ्या माझ्यावर मला हमला करून टाकला आणि मला डायरेक्ट फाईट आहे ना पहिले तोंडावर मारली आणि तोंडावर मारल्यानंतर नाकावर मारली, नंतर परगडीत मारली. परगडीत मारल्यानंतर मग मी बेशुद्ध बेशुद्ध झालो. नंतर थोडं शुद्धीवर आलं तर मला म्हणे, तेरा चाकू से तेरा गला गला काट डालूंगा आणि तेरे को मार डालूंगा बोले, आणि लगेच फरार झाले ते.
जवळपास किती जण होते ते मारायला?
ते पाच जण होते, पाच जण. आणि माझा रोजचा अधिकारी आहे का मी कॅरी बॅग लोकांवर कधी कधी दंड वसूल करतो, कधी कधी लोकांना समजून सांगतो कॅरी बॅग बंदी आहे तर तुम्ही वापरू नका आणि वापरायचा तुम्ही लपून वापरा असं.
आणि जवळपास ते किती वाजेच्या दरम्यान झालं हे?
ते दरम्यान साडेबाराला झालं.
कुठे?
पखा रोड, सावित्रीबाई फुले शाळाजवळ.
ओके. आणि तुम्ही याची पोलिसात तक्रार केली का?
हा, तक्रार केली, तक्रार केली.